भारत हा युवा तरुणांचा देश आहे. त्यामुळे अनेक उद्योग, व्यवसाय धंद्यांना लागणारी कुशलता असणारे मनुष्यबळ मिळण्यास खूप मदत होते. येथे विविध प्रकारच्या उद्योगांमध्ये मोठ्या प्रमाणावर नोकऱ्यांच्या संधी उपलब्ध आहेत. चांगले पगार देणारी नोकरी ही आपल्या सर्वांना हवी असते हे नाकारता येणार नाही. तुम्ही जर विद्यार्थी किंवा इतर नोकरीच्या शोधात असाल तर तुमच्यासाठी हे जाणून घेणे खूप गरजेचे आहे की भारतात सर्वाधिक मागण्या असलेल्या नोकऱ्या नेमक्या कोणत्या आहेत, जेणेकरून तुम्हाला त्या क्षेत्रामधील कौशल्य शिकून चांगल्या पगाराची नोकरी करता येईल. भारतात सध्या सर्वाधिक मागण्या असलेल्या नोकऱ्या नेमक्या कोणत्या आहेत, चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. करिअरचा मार्ग निवडणे युवा विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचे आहे. पण नोकरीच्या बाजारपेठेत प्रवेश करण्यापूर्वी बाजारपेठेत नेमक्या कोणत्या गोष्टीची मागणी आहे हे समजून घेऊन तुम्हाला माहितीपूर्ण निर्णय घेण्यास मदत करेल. नेमक्या कोणत्या नोकरीसाठी आणि कोणत्या क्षेत्रात लोकांना चांगला वाव आहे, भारतात नेमक्या कोणत्या नोकऱ्या आहेत ज्यांना खूप मागणी आहे आणि भविष्यातही पाहायला मिळेल याची एक एक करून आपण माहिती घेणार आहोत. Digital marketing strategist. इंटरनेटच्या वाढत्या डिजिटायझेशन आणि प्रसारामुळे एक नवा बदल दिसून येत आहे. म्हणूनच डिजिटल मार्केटिंग स्ट्रॅटेजिस्टला मोठी मागणी बाजारात आहे. गेल्या काही वर्षात अशा करिअरमध्ये मोठी वाढ झाली आहे. या पोस्टवर काम करणारे लोक डिजिटल मीडियासाठी मार्केटिंग धोरण तयार करण्याचे काम करतात. व्यवसाय विश्लेषक डेटा आधारित माहितीवर आधारित योग्य निर्णय घेण्यास संस्थेला मदत करणे हे बिझनेस अनालिस्टचे काम आहे. गेल्या काही वर्षात अशा लोकांची मागणी झपाट्याने वाढली आहे, ज्या जॉबसाठी बाजारपेठेतील मागणी अजून वाढण्याची शक्यता आहे. Content manager. आजकाल कंटेंट मॅनेजर हे काम सर्वात जास्त मागणी असणारे आहे. पूर्वी कंटेंट मॅनेजरची भूमिका वेबसाईटवर ट्रॅफिक मिळवण्यासाठी कंटेंट तयार करण्यापुरती मर्यादित होती, पण आज तंत्रज्ञान आणि डिझाईन टूल्समुळे ही नोकरी खूप समर्पक झाली आहे. कॉपीरायटिंग, ब्लॉग लेखन, तांत्रिक लेखन, video curation, graphics, S E O यासह अनेक गोष्टी या अंतर्गत येतात. Wealth management expert. Wealth management expert म्हणजे संपत्ती व्यवस्थापन तज्ज्ञ. गुंतवणूक बँकिंग संस्थांना त्यांचा पैसा गुंतवण्यास आणि त्यांच्याशी संबंधित जोखीम ओळखण्यात मदत करतात. वेल्थ मॅनेजमेंट एक्सपर्टचे काम संस्थेची योजना आखण्यात आणि प्रकल्पासाठी पैसा मॅनेज करण्यात मदत करणे आहे. त्यांचे काम हे एक प्रकारे सल्लागारासारखे आहे. Market research analyst. Market research अनालिस्टचे मुख्य काम म्हणजे संख्यात्मक आणि योग्य डेटा आधारित सर्वेक्षणे, मुलाखती आणि फोकस गट गोळा करणे आणि त्यांचे विश्लेषण करणे. आजकाल सोशल मीडिया अनालिस्ट हा देखील याचाच एक भाग बनला आहे. मार्केट रिसर्च ही प्रत्येक व्यवसायातील यशाची गुरुकिल्ली बनत आहे. याला भरपूर अट्रॅक्शनही मिळत आहे. Event management. साध्यातील साधा कार्यक्रम सध्या जोरात सेलिब्रेट करतात, त्यामुळे घरातील साधा कार्यक्रम इव्हेंट होऊन जातो. इव्हेंट मॅनेजमेंट कोर्सची सध्या तरुणाईमध्ये क्रेज पाहायला मिळते. इव्हेंट मॅनेजमेंट डिप्लोमा करू शकता, त्यानंतर एखाद्या कंपनीमध्ये जॉब करू शकता किंवा स्वतःचा बिझनेस उभा करू शकता.
Fashion designing, performing art. Fashion designing हा जरी आधीपासून चालत आलेला करिअर ऑप्शन असला तरी तुमच्याकडे स्किल असेल तर तुम्ही या क्षेत्रात स्वतःचा ठसा उमटवू शकता. परफॉर्मिंग आर्ट हा देखील चांगला पर्याय आहे. परफॉर्मिंग आर्टचा कोर्स केल्यानंतर डान्ससोबतच थिएटरमध्येही तुम्ही करिअर करू शकता. मीडिया. तुम्हाला जर लिखाणाची आवड असेल, सामाजिक प्रश्नांची जाण असेल आणि लोकांचे प्रश्न सोडवण्याची प्रबळ इच्छाशक्ती असेल तर मीडिया या चांगला पर्याय आहे. फक्त ग्लॅमर न पाहता एक चांगलं करिअर करण्याची इच्छा असेल तर मीडिया हा चांगला पर्याय आहे. प्रिंट मीडिया, टीव्ही आणि वेब मीडिया असे पर्याय सध्या उपलब्ध आहेत. आता तुम्हाला बाजारपेठेत कोणत्या नोकऱ्यांना जास्त मागणी आहे याची माहिती समजली आहे. तुम्ही करिअरचा मार्ग निवडताना या माहितीचा उपयोग नक्की करा. त्याचबरोबर ही माहिती इतरांपर्यंत नक्की पोहोचवा आणि जर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या Spreadit YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.